मिरज शहरातील भकास कामं करणाऱ्यांना हद्दपार करा, जनसुराज्य शक्तीचे उमेदवारांना निवडून द्या, दीड वर्षात रखडलेली सर्व कामं पूर्ण करू, आमदार विनय कोरे यांचं प्रतिपादन. मिरज जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पक्षाध्यक्ष आमदार विनय कोरे यांची मिरजेत प्रचारसभा झाली. यावेळी आमदार कोरे म्हणाले की मिरजेत मिरज शहरातील ड्रेनेज, रस्ते व स्वच्छतेसारखी मूलभूत कामं गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून रखडलेली आहेत. वखार भागातील ड्रेनेजचं काम वीस वर्षापासून अपूर्ण असून पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च होऊनही काम पूर्ण झालेलं नाही. शहराची ही दुर्दशा करणाऱ्यांना जनतेनं यावेळी दूर केलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. जनसुराज्य शक्तीचे उमेदवार निवडून दिल्यास दीड वर्षात रखडलेली सर्व कामं पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. मिरज आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जात असली तरी मिशन हॉस्पिटल, दूध डेअरी बंद असून रेल्वे जंक्शन असूनही उद्योगधंदे उभे राहिले नसल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जनसुराज्य शक्ती पक्ष कटिबद्ध असल्याचं सांगितलं. प्रचार सभेला पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
हॉस्पिटल सारखं एक सगळ्यांना आधार देणारं मोठं आरोग्याचं केंद्र असणारं हे मिरज शहर सतार उत्पादनाच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर सतार पुरवण्याची क्षमता असणारं हे मिरज शहर, अशा अनेक अर्थानं खरं तर ह्या मिरजेची ओळख मी त्या ठिकाणी बघत आलो. आणि ह्या बदलणाऱ्या काळामध्ये ह्या मिरजेमध्ये आम्ही नवं काय बघायला लागलो, मिरजेनं केलेल्या सुधारणा आम्ही बघायला लागलो का, मिरजेमध्ये येऊन आपल्याला काही चांगलं रोजगार मिळू शकतो, काम मिळू शकतं, आर्थिक दृष्ट्या सुबत्ता होऊन चांगलं जीवन मिळू शकतो, या काळामध्ये खरं तर या सगळ्यात आपण जाऊ शकलो का? आपल्या वाडवडिलांनी या शहरासाठी ओतलेलं रक्त असेल किंवा शहरासाठी मांडलेली पुण्याई असेल आणि त्यातून निर्माण झालेलं या शहराचं वैभव आज आम्हाला राखता आलं का? अशा अनेक प्रश्नांचं उत्तर खरं तर ह्या प्रकारच्या निवडणुकीकडे बघत असताना तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे, या प्रभागामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या वेळेला येतो, वर्षानुवर्षे एका कुटुंबाला तुम्ही या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून देत आलात आणि इतकी वर्ष ज्या वेळेला एखादा माणूस या विभागाचा प्रतिनिधित्व म्हणून त्या ठिकाणी काम करतो आणि या प्रभागामध्ये प्रथम असणारे प्रश्न आपण सोडवू शकलो का, हा ज्या वेळेला विचार आपण मांडायचा प्रयत्न करतो, ज्याचा उल्लेख समितीने त्याच्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी केला की तुमच्या ह्या पेट्रोल पंपाच्या समोरचं ड्रेनेज की ज्याच्यावर पंच्याऐंशी कोटी रुपये आज अखेर खर्च झाला, मला वाटतंय जवळजवळ पंधरा वीस वर्ष हे काम चालू आहे आणि आज अखेर हे काम पूर्ण होत नाही. म्हणजे मग आपण इतके वर्ष सांभाळलेली लोक काय करतात?